नमस्कार मंडळी, सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळ झाली आहे बघा इकडे आमची, चेतन पण आवरतोय. ये एक मिनटं, चेतनची पूजा चालू आहे.
हो, पूजा चालू आहे माझी. नमस्कार सर्वांना, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, माझ्याकडून सुद्धा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आपल्या युट्यूब फॅमिलीला, आमच्याकडून, दोघांकडून.
हो, सर्वांना, आपल्या युट्यूब फॅमिलीला आणि
हो तेच ना. आणि आता आमची सकाळची कामं सगळी आवरत आहेत.
हो.
माझं सगळं अंघोळ चेतन सगळं झालंय, आता पूजा करतोय चेतन.
हो.
आणि मग आता पूजा करून जरा चेतनला मी पाठवते स्टेशनला वगैरे, थोडंसं सामान आहे ते घेऊन यायला.
हो, सामान घेऊन यायला.
तोपर्यंत मी जेवणाचं वगैरे आवरते काय.
ठीक आहे.
हां, आणि बघा सगळं मस्त स्वच्छ असं लादी वगैरे पुसून झाले, सगळं झालेलं आहे.
येस.
कोणतरी आलं वाटतं बाहेर, चेतन बघ जरा, कोणतरी आलंय वाटतं. असं कोण नाही कोणी येत राहतं सारखं. तर मग चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात मंडळी. तुम्ही पण तुमची काळजी घ्या सगळ्यांनी आणि तुमचं प्रेम खूप द्या मला बरं का. आणि इकडे बघा माझं काय चालू आहे, अर्ध जेवण झालंय बनवून आणि अर्धा आता हे बघा चेतन हे बघा काय करून गेलाय, सगळा पसारा पसारा दिसतोय का तुम्हाला? हे बघा चेतनने ना सगळी इकडे पूजा वगैरे केली, आवरलं त्याने. आणि आता बघा काय माहिती आज ते बोलवलंय, ते मीटिंग आहे ना, ते बाहेर कोण येणार आहेत वाटतं. तर मग चेतन आता तिकडे पण जायचं आहे ह्याला चेतनला, आणि सगळी कामं पण आमची पेंटिंग आहेत, म्हणून मी चेतनला आता जस्ट ना जरा इकडे पाठवले, आपलं स्टेशनला पाठवले जरा, गेलाय तो हार वगैरे आणायला, बाकी सगळं बाहेरचं जरा थोडंसं मला आवरायचं. आणि हे बघा दाखवते तुम्हाला वरण असं मस्त जिरं वगैरे घालून नाही का वाटप आपण लावतो तसं मी हे बघा मस्त असं वरण बनवलेलं आहे आज, जिऱ्या खोबऱ्याचं असं वरण बनवलंय. जरा त्याला उकळी येऊ दे. अशी मस्त चण्याची डाळ घालून कोबीची भाजी बनवली. आता कुकरला जस्ट आता मी हे बघा हे लावलेत वाटाणे हिरवे, जरा एक शिटी काढून घेते त्यांना, जरा उसळ बनवते थोडीशी. आणि आता लाव करून घेते जरा खीर शेवयांची थोडीशी. आणि आता ना लगेच हे काय म्हणतात ते बघूया, आता जर श्रीखंड आणायला सांगितले चेतनला, जर जमलंच तर मग पुऱ्या करते आणि लगेच भात लावून घेते, कारण अजून वाटप वगैरे सगळं करायचं आहे मला, माहिती आहे का, <laughs> खूप उशीर होणार त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये. आणि ह्या जरा जरा इकडे बघा सगळं असं पसारा जरा आवरून घेते सगळं. पूजा वगैरे झाले जस्ट माझ्या. बापरे माऊली, सगळ्यांना सुखी ठेवा हो. चला मंडळी लगेच भेटते तुम्हाला थोड्या वेळात मी. तर असं सगळं चालू आहे. आणि माझ्या शोनाला इकडे मी हे बघा माझी शो शोना काय खाते तू पिल्लू, का खाते, खा खा खा. ते आता मी जरा खोबरं किसलं ना तर ते खाते ती, माहिती आहे का, आली होती खायला. सगळं हे बघा तिचं पण असं सगळं असं सगळं धुतले हे बघा भांडी वगैरे सगळं आहेत ना, हे केलंय काय म्हणतात ते असं स्वच्छ स्वच्छ धुवून वगैरे पिंजरा वगैरे सगळंच. तिला फक्त आता अंघोळ घालायची राहिली आहे, काल घातली होती पण ती आज पण तिला घालते. आणि हे बघा आता बोलले ना तुम्हाला वाटाणे घातलेत म्हणून, आता शिटी लावते म्हणून एक वाटाण्याला काढून घेते. तर हे बघा तिला पण दिलेत खायला, बघा आली लगेच देते आपल्या वस्तू हात नाही शोना नाही घेत नाही मी घेत नाही, खा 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 तू खा. तिला दिलेत खायला, आवडतात मोड आलेले कडधान्य. हे बघा आणि आता मला अशी घ्यायला सांगते ती, बघा बघा खा ते पिल्लू खा, चल पटकन, हा आवडते आम्ही. बघा कशी करते बघा, मला देते बघा, काही देत नाही बघा करायला, असं असतं तिचं सगळं. पाडवा आज बघा कशी मस्त जरा शांतता आहेत सगळ्यांनी, गाड्या वगैरे धुतल्यात, आम्हाला पण धुवायची आहे. <laughs> चेतनला वेळ नाही हो मी आता अजिबात खरंच. आता बघा लगेच पूजा केली आणि आता गेला तिकडे स्टेशनला.
मंडळी, मी आता जाऊन आलो स्टेशनला, सगळं घेऊन आलो सामान काय घ्यायचं. आणि हे बघा नाश्ता पण घेऊन आलो आहे. हे बघा मस्त असा खमण ढोकळा. कोणता?
थोडंसं आता थोडंसं राहिलं आता अजून माझं.
हां
आता बघूया जरा पुऱ्या करूया थोड्याशा, जास्त नाही, चार पाच थोड्याशा काढते, दहा एक. काय ए पिल्लू, ती बघ तिला पाणी हवं वाटतं.
हो
दे, दे, काहीतरी विचारत असेल.
हा मी स्टॉप केला मध्ये.
स्टॉप कर, स्टॉप कर, लाव लाव फोन लाव. फुल चुकून कट झाला.
मंडळी बघा आता आम्ही नाश्ता करून घेतो काय.
दे त्याला काहीतरी विचारायचं असेल.
हो हॅलो मंडळी, मला पण लेट झाला यायला.
ये गं ना बस.
बघा केस वगैरे कापून आलो आणि गाडी पण धुवून आलो आणि आता वाजले तीन, खूप लेट झाला आहे. आणि ममता बघा स्टार्ट केलं पण तिने जेवायला. ममता काय आज काय भूक लागली काय?
तीन वाजले, सकाळपासून काही खाल्लं नाही ना.
हां.
मग
आणि हे बघा मस्त असं नैवेद्याचं जेवण केलं आहे. वरण भात, पुरी, श्रीखंड, खीर, इथे वाटाण्याची भाजी उसळ केली आहे आणि कोबीची भाजी आणि दही.
उसळ हे बघ इकडे.
हे बघा, हे बघा ते पुऱ्या आहेत, खीर,
ती उसळ आहे वाटत बघ, मस्त अशी
उसळ आहे वाटाण्याची आणि इथे आहे वरण.
वरण आपलं मस्त आहे बघ. जिरं खोबरं लावले वरणाला.
हम्म.
राईस या सगळ्यांनी जेवायला.
आणि राईस. या सर्वांनी जेवायला आज गुढीपाडव्याचं स्पेशल जेवण या सर्वांनी. चला मी पण आता जेवून घेतो. आणि अनामिका आहे तिकडे,
द्राक्ष भात
अनामिका द्राक्ष खाते ते बघा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज न होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्मा, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्मा. जय जय रघुवीर समर्थ.
मस्त.
या या सर्वांनी जेवायला.
ओके. हे बाई तुम्ही बसले जेवायला. चेतनला आज काय माहीत कसं सुचलं, म्हणतो आज श्लोक म्हणतो.
हम्म.
<laughs>
चित्रावळ.
चला आता थोडी कामं होती, सगळी आवरली आहेत. हे बघा अनामिका सोडत नाही. आणि आता जरा आम्ही बाहेर जाऊन येतोय, थोडीशी कामं आहेत एक दोन, ती जरा करून येतो.
हम्म. अनामिका आमच्या पाठीपाठीच येते, पण तिला कुठे घेऊन जाणार ना
चेतनाचं घड्याळ बंद पडलंय बघ, आत्ताच बघितलं मी बंद पडले ते, कारण त्या दिवशी घातलं होतं तेव्हा चालू होतं.
तुला तुला सेल वगैरे बदलून गेले.
हे बघा घड्याळ माझं बंद पडलेलं आहे.
हां.
बघूया आता जमलं तर सेल घालून घेऊया त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि जरा काम आहेत एक दोन, आम्ही जरा येतो लगेच करून पटकन, आणि नंतर मग लाईव्हला स्टार्ट करणार.
येतो जाऊन हो.
हो ना, कामं काही संपत नाहीत, काय करणार, करावंच लागतात. चला.
तर इकडे बघा मंडळी, सकाळपासून सगळं आता कामं आवरली आहेत आणि आता संध्याकाळ झाली आहे. तर आम्ही आता जस्ट जाऊन येतोय बाहेर, थोडी एक दोन कामं आहेत ती करून येतो लगेच आणि मग नंतर लाईव्ह स्टार्ट करणार आहोत. बघा किती शांत आहे ना सगळं, मला वाटतं सगळे झोपलेत वाटतं. <laughs>
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व?
हॅलो, नमस्कार मंडळी सर्वांना. हो, कशा आहात सर्व तुम्ही?
सर्व हो.
मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सर्वांना.
आणि आम्ही आता लाईव्ह स्टार्ट करणार आहोत.
येस, लाईव्ह आता आम्ही स्टार्ट करतोय, तर या सर्वांनी तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ मला असं वाटतं नंतरच बघाल, तर नक्की बघा हा हा आमचा लाईव्ह जाऊन.
येस. आणि हो, नक्की येत जावा लाईव्हला आमच्या. आम्ही डेली येत राहतो लाईव्हला, तर जॉईन होत राहा.
हो हो, तर जॉईन तुम्ही व्हा, जास्तीत जास्त शेअर करा आमचे व्हिडिओ, लाईक करा.
माझ्या पण चॅनलला या, कोकणी डॉट चेतनला आणि ममता अँड अनामिका या चॅनलला पण लाईव्ह येत राहा, दोन्ही चॅनलला.
हो, दोन्ही चॅनलला या तुम्ही. येस, आणि आज आहे गुढीपाडवा, तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या
पाडवा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांकडून.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> हो, आमच्या दोघांकडून सुद्धा
आणि तुम्हालाही वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं ही सदिच्छा, आनंदाचं जावं.
आनंदाचा जाऊ. करेक्ट.
येस येस.
तर चला आता आम्ही लाईव्ह स्टार्ट करणार आहोत.
आणि आम्ही रेडी पण झालोय बघा, आपला मराठमोळा लुक.
तर आता हे बघा, आम्ही रेडी झालेलो आहोत. येस, मराठमोळा लुक थोडासा साधा सिंपल केलाय.
येस,
<laughs> सकाळपासून आम्ही खूप बिझी वगैरे होतो, सगळं कामं चालू होती, तर त्यामुळे आता आम्ही स्टार्ट करतोय.
बिझी होतो त्यामुळे आता आम्ही स्टार्ट करतोय.
तर या तुम्ही पण सगळे आणि नक्की बघा, जेव्हा कधी माझा हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल नक्की माझा लाईव्ह जाऊन तुम्ही बघा गुढीपाडव्याचा.
या तुम्ही पण या लाईव्हला या, जॉईन व्हा. येस येस, ओके.
ओके, <laughs> चला.